श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. दहा मे रोजी आलेली ही अक्षय तृतीया. या दहा मे रोजी येणाऱ्या अक्षय तृतीयापासून या राशींना माता लक्ष्मी कृपा करणार आहे. तर जाणून घेऊया आहेत तरी त्या कोणत्या राशी, त्यांच्यावरती माता कृपा होणार आहे. त्याचप्रमाणे धनलाभ, वैभव, ऐश्वर प्राप्तीही होणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. अक्षय तृतीया या राशींसाठी भाग्यशाली योग आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींना होणार आहे धन, वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती. अक्षय तृतीयाला यावेळी फार सौभाग्यशाली योग बनत आहे. या योगामुळे यंदाची अक्षय तृतीया म्हणजे दुग्ध शर्कराच होय असेच म्हणावे लागेल. या दिवशी रोहिणी नक्षत्राचा प्रभाव राहणार आहे. तर चंद्र त्यांची उच्च राशी वृषभमधून गुरुसोबत गजकेसरी योग बनवत आहे. त्याचबरोबर यंदाची अक्षय तृतीया शुक्रवारी असल्याने अतिशय शुभ संयोग बनतो आहे. शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीचा समर्पित आहे. म्हणजेच या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न मुद्रेत असेल. वृषभ आणि कर्क राशीसह या पाच राशींना अक्षय तृतीया फार शुभ सिद्ध होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींना धन, वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. अक्षय तृतीया यंदा दहा मे रोजी आहे. यंदा एकाच वेळी बरेच शुभ योग बनत आहेत. गजकेसरी योगाबरोबरच ग्रहांचा राजा सूर्य यासोबत मेष राशीत आहे. अशा वेळी अक्षय तृतीयाच्या शुक्रादित्य योग बनत आहे. तसेच शनी त्यांच्या मूल त्रिकोण राशीत शश राजयोग बनवत आहे. तसेच मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे मीन राशीत धनयोग बनत आहे. या दिवशी रवी योगही आहे. या सर्व शुभ योगांची सजलेली अक्षय तृतीया वृषभ आणि कर्कसह या पाच राशींमध्ये प्रगत होणार आहे आणि या पाच राशींचे भाग्य उजळणार आहे. तर या पाच राशी कोणत्या आहेत त्या पुढील प्रमाणे पाहूया. पहिली राशी आहे वृषभ राशी. मोठ्या प्रमाणावर धनप्राप्तीचे योग अक्षय तृतीयेवर बनत आहेत. योग वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात फार चांगले दिवस घेऊन येत आहेत. तुम्हाला व्यापार आणि करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. तुम्हाला कुठून तरी मोठ्या प्रमाणावर धनप्राप्तीही होईल आणि तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि तुम्ही गुंतवणुकीचा विचार देखील करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला यावेळी चांगलाच परतावा मिळेल. व्यवसायात असलेल्यांचा व्यापार फार चांगला चालणार आहे. दुसरी रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळेल. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय तृतीयाचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे.
शुभयोगामुळे प्रभावामुळे भौतिक सुख सुविधा प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनात धनवृद्धीही होईल. कुटुंबियांच्या गरजा आरामात पूर्ण कराल. बऱ्याच दिवसांपासून लटकलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुम्हाला विजय होईल आणि तुम्हाला मोठी भरपाईही मिळेल. कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल. स्पर्धा परीक्षात मनासारखे यश मिळेल आणि नशीब तुमची साथच देणार आहे. तिसरी रास आहे कर्क रास. आकस्मिक प्रगती होईल. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयाच्या शुभ योगांमुळे उत्पन्नात मोठा लाभ होईल आणि करिअर व्यापारात तुम्हाला आकस्मिक प्रगतीही होईल. जे लोक नवीन काम करण्याचा विचार करत आहेत ते या काळात याची सुरुवात करू शकतात. अक्षय तृतीयाचा मुहूर्त तुमच्यासाठी फार शुभ ठरणार आहे आणि भविष्यात तुम्हाला फार चांगले रिटर्न्सही मिळतील. घरी नव्याने सदस्यांचे आगमनही होईल. एखादे नवीन सदस्य घरात आगमनाची चाहूल येणार आहे. चौथी रास आहे तूळ राशी. एकमेकापेक्षा अधिक मार्गातून उन्नतीची संधीतून तूळ राशींच्या लोकांना अक्षय तृतीयाचा पर्व तुमच्या जीवनात समृद्धी आणि समाधान वाढवणार मानला जात आहे. तुम्हाला एकापेक्षा जास्त मार्गातून उत्पन्न मिळेल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. नोकरीत तुम्हाला पदोन्नती योग आहेत. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. नवविवाहितांना संतान प्राप्तीचे योग आहेत. जीवनात सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. कुटुंबियांसाठी ट्रिपवरही जाल. पाचवी रास आहे धनुरास. धनलाभ होईल. धनुराशीच्या लोकांना जीवनात अक्षय तृतीयेनंतर चांगल्या वेळेची सुरुवात होऊ लागेल. व्यापारात फार चांगले उत्पन्न मिळेल आणि व्यापारात मोठी प्रगतीही होईल. तुम्ही पैशांची बचतही करू शकाल. प्रकृती चांगली राहील आणि सुखता वाढत राहील. कार्यालयात अनुकूल वातावरणही राहील. तुम्हाला प्रत्येक क्षणात विचारपूर्वकच काम करावे लागेल. करिअर संबंधी तुम्हाला शुभवार्ताही मिळेल आणि चांगली ऑफर लेटरही मिळेल. कोठून तरी तुम्हाला रखडलेले पैसेही हाती येतील. तर अशा प्रकारे आपण या पाच राशींचे अक्षय तृतीयेनंतर येणारे धनलाभाचे योग पाहिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्यामुळे सगळ्यांचे आभारी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.